नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ज्या मूवीचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत तिचं नाव आहे अनन्या. ही एक MarathiMovie आहे. चला तर मग सुरुवात करूया. अनन्या पुण्यामध्ये तिच्या वडिलांसोबत आणि तिचा भाऊ धनंजयसोबत राहते. अनन्या स्वप्न पाहत आहे की ती CAची परीक्षा पहिल्या प्रयत्नात पास करावी. ती खूप हुशार आहे, त्यामुळे सर्वांना विश्वास आहे की अनन्या हे नक्की करेल. विशेषतः तिची बेस्ट फ्रेंड, तिचं नाव प्रियांका आहे. अनन्याचे वडील सरकारी नोकरी करतात आणि तिच्या भावाने BA केलेले आहे आणि तो स्वतःसाठी नोकरी शोधत आहे. एकदा प्रियांका शेखरला चिडवते की जर अनन्याने CA परीक्षा पास केली तर ती त्याला घेऊन खांद्यावरनं फिरेल. अनन्या आणि प्रियांका बालपणीच्या मैत्रिणी आहेत आणि त्यांच्या कुटुंबाची बॉन्डिंग खूपच चांगली आहे. एके दिवशी अनन्याचे वडील सांगतात की त्यांनी अनन्यासाठी एक मुलगा शोधला आहे जो खूप मोठ्या कुटुंबातील आहे. पण अनन्या सांगते की तिला आधी CAची परीक्षा पास करायची आहे. तिचे वडील म्हणतात की मुलाच्या कुटुंबाला याच्याशी काहीच अडचण नाही, त्यामुळे त्यांना फक्त साखरपुडा करायचा आहे आणि नंतर परीक्षेनंतर लग्न होईलच. अनन्या तिच्या वडिलांवर खूप विश्वास ठेवते, त्यामुळे ती या नात्यासाठी तयार होते. खरं तर अनन्याचं लग्न एका मोठ्या उद्योगपतीशी, त्यांचं नाव सरपोतदार आहे, यांच्याशी ठरत आहे. अनन्याच्या वडिलांनी हे नातं ठरवलं आहे कारण त्यांच्या धाकट्या भावाने त्यांना फसवलं होतं आणि त्यांची बरीच संपत्तीसुद्धा हडप केली होती. अनन्याच्या वडिलांना त्यांच्याशी लढायचं आहे, पण अनन्याच्या आईने त्यांना थांबवलं. त्यानंतर ते पुण्याला आले आणि इथे त्यांनी आपलं आयुष्य नव्याने सुरू केलं. काही काळापूर्वीच अनन्याच्या आईचं निधन झालं आहे. आता अनन्याच्या वडिलांना वाटतं की जर अनन्याचं लग्न मोठ्या घरात झालं तर ते गावी परत जाऊन आपल्या भावाला आपली चूक दाखवू शकतील. काही दिवसांनी सरपोतदार कुटुंब अनन्याला पाहायला येतं. त्यांचा मुलगा शेखर अनन्याला आवडतो आणि शेखरला तर अनन्यावर पहिल्या नजरेतच प्रेम होतं. त्यानंतर त्यांचा साखरपुडा होतो. एके दिवशी अनन्या अभ्यास करत असताना शेखर तिला वारंवार फोन करत असतो. तो तिला भेटायला बोलवत असतो. तिच्या घरीही येतो आणि म्हणतो की त्यांना बाहेर फिरायला जावं. अनन्या तयार होते, पण ती म्हणते की ती सायकलवर फिरायला जाऊ इच्छिते. अनन्याला सायकल चालवायला खूप आवडतं, म्हणून शेखरही तयार होतो आणि दोघं सायकलवर फिरायला जातात. काही वेळाने अनन्या एकटीच सायकल चालवत असते आणि शेखर तिच्या मागे असतो. तेवढ्यात समोरून एक गाडी येते आणि अनन्या आणि शेखरचा अपघात होतो. अनन्याची प्रकृती थोडी गंभीर आहे, तर शेखरला किरकोळ जखम होतात. दोघांना रुग्णालयात दाखल केलं जातं, जिथे दोघांच्या कुटुंबियांना खूप काळजी वाटते. दुसऱ्या दिवशी अनन्याला शुद्ध येते.
तेव्हा तिला कळतं की तिचे दोन्ही हात अपघातात गेले आहेत. हे पाहून ती जोरजोरात रडते. तिचे वडील तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांनाही काय बोलावं कळत नाही. शेखर अनन्याला भेटायला येतो, पण ती दुसरीकडे पाहत असते. शेखर तिला न भेटताच परत जातो आणि सांगतो की अनन्या झोपली आहे म्हणून तो नंतर येईल. पण अनन्याला समजतं की शेखर आता तिच्याशी बोलू इच्छित नाही. ती ही गोष्ट घरी सांगत नाही. काही दिवसांनी अनन्याला डिस्चार्ज मिळतो आणि ती घरी येते. घरी तिला तीच सायकल दिसते. ती पाहून ती पुन्हा रडू लागते. आता अनन्या पूर्णपणे प्रियांकावर अवलंबून आहे. तिच्या आईचं निधन झाल्यामुळे प्रियांकाच सगळं सांभाळते. एके दिवशी धनंजय त्याच्या खोलीत इयरफोनवर गाणी ऐकत असतो. तेव्हा अनन्याला तिची मासिक पाळी चालू होते आणि धनंजयला ती प्रियांकाला बोलवायला सांगते. पण इयरफोन लावल्यामुळे धनंजयला ते ऐकू येत नाही आणि अनन्या दारही उघडू शकत नाही. काही वेळाने तिचे वडील घरी येतात आणि धनंजयला अनन्याबद्दल विचारतात. दोघे मिळून अनन्याला शोधतात तेव्हा ती बाथरूममध्ये असते. तिच्या कपड्यांवर रक्त आहे. ती प्रियांकाला बोलवायला सांगते. अनन्याच्या वडिलांना खूप वाईट वाटतं आणि ते ठरवतात की अनन्यासाठी पूर्ण वेळ एखादी परिचारिका ठेवावी. पण त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाहीत, म्हणून ते धनंजयला नोकरी करायला सांगतात आणि पैसे कमवायला सांगतात. यामुळे धनंजय खूप संतापतो. तो म्हणतो की त्यांना नेहमीच अनन्यावर अभिमान होता आणि त्यांनी कधीच धनंजयचा विचार केला नाही. आता या तुटल्या फुटलेल्या अनन्याचं काय करणार असं तो म्हणतो. अनन्याला हे सगळं ऐकून खूप दुःख वाटतं. तिच्या वडिलांना अजूनही वाटतं की शेखर अनन्याशी लग्न करेल, पण अनन्याला माहीत आहे की शेखर तिच्याशी लग्न करू इच्छित नाही. तरीही तिचे वडील सरपोतदारांना फोन करतात आणि सरपोतदार तिकडून लग्नाला नकार देतात. यामुळे अनन्याचे वडील खूप नाराज होतात. अनन्या म्हणते की ती स्वतःला सांभाळेल आणि तिला शेखरने दयेवर लग्न करावं असं वाटत नाही, कारण ती कोणावरही ओझं होऊ इच्छित नाही. एका दिवाळीच्या रात्री अनन्या घरी एकटी असते तेव्हा स्वयंपाकघरात आग लागते. ती मदतीसाठी ओरडते, पण बाहेर फटाक्यांच्या आवाजामुळे तिला कोणीच ऐकू शकत नाही. ती फोनही करू शकत नाही, पण आग विझवण्यासाठी काहीतरी शोधते. तिला आग विझवण्यासाठी फायर एक्सटिंग्विशर मिळतं, पण हात नसल्यामुळे ती ते चालवू शकत नाही. तरीही ती पायांनी प्रयत्न करते आणि आग विझवते. दुसऱ्या दिवशी सर्वजण आश्चर्यचकित होतात की अनन्याने हात नसतानाही पंप कसा चालवला. अनन्या तिच्या पायांकडे पाहते आणि तिला एक बेडशीट दिसते. ती पायांनी ते उचलण्याचा प्रयत्न करते आणि यशस्वीही होते. यानंतर ती बेडशीट फोल्डही करते. त्यामुळे तिला समजतं की तिचे हात नसले तरी ती पायांनी सगळं करू शकते. ती प्रियांकासोबत सराव सुरू करते, व्यायाम करते, पायांना अधिकाधिक लवचिक बनवते. पण ती याबद्दल घरी काहीच सांगत नाही.
ती एका मुलाखतीतही सामील होते, जिथे तिला योग्य प्रशिक्षण मिळतं. आता ती ठरवते की ती CAची परीक्षा देईल. सुरुवातीला ती प्रियांकाची मदत घेते रायटिंगसाठी, पण प्रियांकाला ते नीट जमत नाही, कारण तिची फील्ड वेगळी आहे. म्हणून अनन्या आपल्या पायांनी लिहिण्याचा सराव करते आणि यशस्वी होते. ती परीक्षा देते आणि जेव्हा निकाल येतो तेव्हा ती पासही होते. तिचा फोटो पेपरमध्ये येतो हे पाहून तिचा भाऊ धनंजय आणि वडील हैराण होतात आणि त्यांना त्यांच्या चुका कळतात. त्यांनी अनन्याशी खूप चुकीचं वागणं केलं होतं. अनन्याला हात गमावल्यानंतरही प्रयत्न करत राहिली. तिचे वडील आणि भाऊ मात्र नेहमीच कारण देत राहिले. तिचे वडील आणि भाऊ याबद्दल माफी मागतात आणि अनन्या त्यांना माफ करते. यानंतर सर्वजण मिळून अनन्याचा वाढदिवस साजरा करतात. एकदा अनन्या एका ठिकाणी बसलेली असताना जय दीक्षित नावाचा मुलगा तिथे येतो. तो फोटोग्राफर आहे आणि त्याने अनन्याचे अनेक फोटो काढले आहेत. तो तिला लग्नासाठी प्रपोज करतो. तो सर्वांना सांगतो की त्याला अनन्याबरोबर लग्न करायचं आहे, पण अनन्या त्याच्यावर रागावते आणि तो तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी शेखर भेटायला येतो, पण अनन्या त्यालाही नकार देते. तेव्हाच तिथे प्रियांका आणि जय येतात. जयला जेव्हा कळतं की शेखर अनन्याबरोबर लग्न करू इच्छितो, तेव्हा तो शेखरला सांगतो की जर तो अनन्याचं खरं प्रेम असेल तर अनन्याचे हात गमावल्यानंतर तो तिला सोडून गेला नसता, कारण खरं प्रेम या गोष्टीवर अवलंबून नसतं. हे ऐकून शेखर म्हणतो की तो अनन्यावर प्रेम करत नाही. तो अनन्याशी फक्त यासाठी लग्न करू इच्छितो कारण जेव्हा अनन्याचा अपघात झाला होता तेव्हा त्याच्याकडे काही सेकंद होते जेव्हा तो अनन्याला वाचवू शकला असता, पण त्याने स्वतःच्या जीवाची काळजी जास्त घेतली म्हणून तो अनन्याला वाचवू शकला नाही. जर त्याने थोडीशी मेहनत घेतली असती तर तो तिला वाचवू शकला असता. शेखर अनन्याकडे माफी मागतो आणि अनन्या त्याला सांगते की याआधीही त्याच्यावर रागावली नव्हती आणि आतासुद्धा रागावलेली नाही. यानंतर शेखर तिथून निघून जातो आणि पुन्हा जय अनन्याला लग्नासाठी प्रपोज करतो. अनन्या त्याला रागावते आणि सांगते की तिला कोणाच्या सहानुभूतीची गरज नाही, ती फक्त खऱ्या प्रेमातच लग्न करू इच्छिते आणि तिथून निघून जाते. जय तिच्या मागे जातो आणि अनन्याला सांगतो की ती त्याची प्रेरणा आहे. त्याने त्या मुलीवर प्रेम केलं नाही जी स्वतःला कमजोर समजते आणि जिला सहानुभूतीची गरज आहे. तो खरंच अनन्याकडून खूप प्रेरित आहे आणि तो बराच काळ तिच्यावर प्रेम करत आहे. हे ऐकून अनन्या त्याच्याशी लग्न करण्यास होकार देते आणि लवकरच त्यांचं लग्न देखील होतं. सर्वांना हे सुद्धा कळतं की प्रियांका आणि धनंजय एकमेकांना खूप पसंत करतात. लग्नानंतर अनन्या आणि जय त्यांचं आयुष्य खूप चांगलं चाललं आहे. एके दिवशी जय अनन्याला सायकल चालवण्यास सांगतो आणि अनन्या सायकल चालवायला लागते. जय सायकलचा हँडल पकडतो आणि अनन्या पुन्हा पूर्वीप्रमाणे सायकल चालवण्याचा आनंद घेते. खरं प्रेम तर हेच की एकमेकांना कमतरता पूर्ण करणं, ना की कमतरता पाहून सोडून जाणं. अनन्याच्या आयुष्यात इतका मोठा अपघात झाल्यानंतरही तिने स्वतःच्या आयुष्याला एक पुन्हा संधी दिली. कशी वाटली ही मूवी तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू.